नमस्कार मित्रांनो, कसं आहेत आपण? स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
चला.
आणि आज मितांश, रोहन, मी आलेलो आहे सांगली फेस्टिवलमध्ये.
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
तर चला मग सांगली फेस्टिवलमध्ये जाऊया लवकर. तर आता आलोय आपण नेमिनाथ नगरच्या ग्राउंडवरती सांगली फेस्टिवल बघायला. बघू शकताय रोहन, मी, मितांश आहे. तर चला मग सांगली फेस्टिवलचा फेस्टिवल आपण एन्जॉय करूया लवकर. Let's go. तर मित्रांनो चला मग असू दे आता, म्हणजे हा फोन माझा नाही, मितांशचा फोन आहे.
थर्टीला लय बंप घेते म्हणून मला आवडत नाही.
कुठला आहे? Oppo Reno, Oppo Reno fourteen आहे.
Oppo Reno fourteen.
आत्ता आलोय बघा सांगली फेस्टिवलमध्ये. चला रोहननं तिकीट तर जमा केलाय. हा तर आपण आता तिकीट काढायलोय. या दादांनी केले
केलंस का?
केलं की दादा.
बोला काय तर. माईक काढ, माईक काढ. असला असते बघा.
चला मग आल्या आल्याच फन झाले. चला मग आता जरा फिरून बघूया. चला मग आत्ता झालोय सांगली फेस्टिवलमध्ये एंटर आणि जस्ट तुम्ही बघू शकताय की काय शूट. हो घ्या की दादा. हाय. ओके, लाईक आणि सबस्क्राईब तर तेवढं सांगा पब्लिकला.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
ओके, तर चला मग जरा फिरून बघूया. माणसं माणसं भेटायला लागल्यात, विचारायला लागल्यात, आमचं पण शूट घ्या, आमचं पण शूट घ्या. चला मग थोडं एन्जॉय तर करूयाच मस्तपैकी. इथं आपल्या पेस अकॅडमीचे सर पण भेटल्यात, वैभव सर आणि आपले मॅथचे सर, बघू शकताय. तर चला मग अजून थोडं आपण एन्जॉय करूया, मग बोलूया तुमच्याशी. सांगली फेस्टिवल मधनं झाले आणि आता बरोबर विठ्ठलाची मूर्ती बघा काय खूपसूरत बनवली आहे. तर चला मग असं नवीन नवीन दृश्य तुम्हाला दाखवणार. मितांश आपला काय म्हणतोय जरा मितांशला घेऊया. मितांश मग भावा काय म्हणतोस तू? आपल्याकडे माईकची व्यवस्था जरा चार्जिंग नाही माईकला, त्यामुळे असंच बोल.
हा, काय नाही, सांगली फेस्टिवल मस्त आहे, सगळं बघण्यासारखं आहे, चांगलं आहे, एक नंबर आहे, मज्जा आला इथं फिरायला.
काय म्हणतोय सांगली फेस्टिवल बद्दल? चला मग अजून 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 थोडं एक्सप्लोर करूया आणि तुम्हाला दाखवूया. वाटलं सिनेमॅटिक शॉट मी घालणारच आहे यात, टेन्शन घेऊ नका.
Like, share, subscribe.
आपण मेन स्पॉटला आलो आहे. हा कुठं आहे?
Chetak गाडे. रितेश, रितेश, रितेश आहे की इथं.
कुठं आहे? थोड्या ग्लिचमुळे आपण थोडा म्हणजे कोणतरी गावलेलं आहे त्यामुळे बंद केलता, काही विषय नाही आहे. माहोल एकदम तगडा आहे बघा. स्टॉल प्रत्येकाकडे लागलेले, प्रत्येक प्रकारचे स्टॉल सांगली फेस्टिवल मध्ये लागलेले आहेत. आणि जस्ट तुम्ही बघू शकता पाळणा वगैरे सगळं लागलेलं आहे. माईकची ओके थांबा, तुम्हाला तिथं शो पण चालू आहे. बघूया जेवणाचं काहीतरी व्यवस्था, म्हणजे काहीतरी खाण्याचं बघूया लवकर. काय सुचना झाले, एवढ्या स्टॉल लागल्या त्यातलं काय खायचं मला आम्हाला पण काय समजेना काय.
ए
तर चला मग बघूया काहीतरी बघूया. लय हा लाईक शेअर सबस्क्राईब करायला लागतंय सोडा, तो काही विषय नाही.
like, share, subscribe.
पण इथं स्टॉल बघा, इकडं तिथून लागत आल्या ते इकडं लागत आल्यात आणि लईच व्हरायटीचं फूड्स इथं आहेत, त्यामुळं काय खायचं ते समजायला झालं.
Like, share, subscribe.
Like share like share subscribe करायला लागणार नाही रे. तर आत्ता इथं मित्रांनो स्टॉलवरनं गो- हे मंचुरियन घेतल्या आणि प- दोन पावभाजी घेतल्यात. तर चला मग मंचुरियन पावभाजी दोन्ही एन्जॉय करूया. आणि सांगली फेस्टिवल तर काय विषय नाही, मस्तच आहे. हळूहळू दाखवतो तुम्हाला, काही टेन्शन घेऊ नका, अजिबात टेन्शन घेऊ नका, सगळं दाखवणार ए टू झेड तुम्हाला. ओके, पहिलं थोडंसं खाऊन घ्या, मग तुम्हाला सगळं दाखवणार. चला मग मंचुरियन एन्जॉय करायला. हा माझी मोटोरोलाची क्वालिटी. ओके, चालायचं. आज मी शूट ह्याच्यावरच करणार आहे, काय काळजी नाही. तर चला मग खाऊन घेऊया मंचु ए काय हा नूडल्स आहे ना? हा नूडल्स आहे. चला चला मग आता ट्राय करूया. कुठली गेम आहे रे? बॉल थ्रोईंग सगळं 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 गेम आहे. चला थ्रो करूया.
कसं घ्यायला लागलाय? हे होतं होय. बोलव त्यांना.
भैया झालं बघा.
बोल कर.
झालंच काय? तीन पेन भेटले बघा मित्रांनो. किती अं, किती आलती बेरीज?
कसं ढकलायचं?
वीस आलती ना रे? हा वीस आलती. तीन पेन भेटले. That's a lucky chance. Hi. मग आता एक्झिट करण्याचा टाइम आलाय. सिनेमॅटिक शॉर्ट मध्ये तुम्हाला सगळं दिसलंच आहे, जास्त काही नाही आहे. इथे सगळे प्ले ग्राउंड मध्ये म्हणजे असं शॉ असं खेळण्यासाठी लावलेले आहेत. आणि जास्त करून आतमध्ये जो आतला जो फूड होता का नाही त्यामध्ये थोडेफार स्टॉल्स लावले होते. मग आता स्टॉल्स मध्ये काय दाखवण्यासारखं तर जास्त काय होतं नव्हतं, सगळीच्या ओळखीच गावले होते, कारण थांबलो तर एक दीड मिनिटं तिथंच वेस्ट होत होता. त्यामुळे म्हटलं त्या- त्याच्यापेक्षा जास्त म्हटलं बाहेर उतरूया. कोण आहे? बंदूक. अरे बंदूकची गेम इथं होती, काय करायचं, खेळायचं? अरे हा, इथं बंदूक बंदूकची गेम आम्ही हुडकत होतो आणि इथं गावले बघा. बघूया आता काय होतं, खेळायचं का नाही खेळायचं बघूया पहिला. मग अशा तऱ्हेने हा व्हिडिओ पण संपूया. तर अं, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा अँड बाय बाय. होय, सरळ गेल्यावर पण घरला येते. तर चला मग मित्रांनो, हे एंड केला मग अशी. चला टाटा बाय बाय. एंड केलता मग अशी.